Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे महात्मा गांधी विद्यालयाजवळ टपरी चालवणारे दिव्यांग तरुण गणेश सोनवणे यांचा अज्ञात व्यक्तीनं खून केल्याची घटना काल मंगळवार दिनांक 29 एप्रिल रोजी घडली. मंचर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून अज्ञात व्यक्तीवर खुनाचा गुन्हा दाखल केला होता. टपरी जागा मालक लक्ष्मण किसनराव शेटे यांनी मंचर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. गणेश सोनवणे याचा मृतदेह टपरीजवळ असलेल्या गाडीमध्ये पुढील सीटवर रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आला. त्याच्या मानेजवळ, पोटाजवळ आणि हातावर कशाने तरी वार केले होते. नेमका खून कोणत्या कारणावरून झाला आणि आरोपी कोण होते याचा मात्र तपास लागला नाही. मंचर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवल्यानंतर अवघ्या 3 तासातच आरोपी सिद्धेश रणके, विघ्नेश शेवाळे अशा 2 आरोपींना ताब्यात घेतलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत गणेश सोनवणे आणि आरोपी सिद्धेश रणके, विघ्नेश शेवाळे हे रात्री 10 ते 11 वाजण्याच्या दरम्यान मयत गणेश सोनवणे यांच्या टपरीजवळ असलेल्या गाडीमध्ये दारू पिण्यासाठी बसले होते. तिघांनी दारू पिल्यानंतर त्यांना दारूची नशा चढली. यामध्ये मयत गणेश सोनवणे याने सिद्धेश रणके याला त्याच्या आईवरून अश्लील शिवी दिली. सिद्धेश रणके याला आईवरून शिवी दिली या कारणावरून राग आला. त्यातून त्यानं त्याच्या शेजारी असलेली दारूची बाटली फोडली आणि त्याचा वापर हत्यार म्हणून करत गणेश सोनवणे याच्या मानेवर, पोटावर खुपसली. त्यामध्ये गणेश सोनवणे यांचा मृत्यू झालाय. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे हे करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, मंचर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.